श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुमचं मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी प्रत्येकाचे भाग्य असावे लागते आणि जी कोणी भाग्यवंत लोक आहेत तीच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात आणि त्यांना स्वामींची सेवा करण्याचं भाग्य देखील मिळत असते. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांची निवड करत असतात आणि जो भाग्यवंत भक्त आहे त्याचीच निवड ही स्वामी सेवेमध्ये होत असते. एखाद्या वेळेस स्वामींची भक्ती करत असताना एखाद्याला अनुभव पटकन येतात तर काही लोकांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु जेव्हा तुम्ही मनापासून मनोभावे भक्ती करत असताना तेव्हा मात्र एकदा अनुभव आला की स्वामी सतत अनुभव हे नक्कीच देत असतात. मित्रांनी मैत्रिणींनो, 1-2 महिन्यामध्ये सुद्धा स्वामींचे अनुभव आलेले आपल्या या चॅनलवरती अनुभव शेअर झालेले आहेत. आणि आजचा जो अनुभव आहे अशाच एका स्वामी भक्तांचा आजचा अनुभव आहे आणि त्या ताई आहेत आणि त्या ताई स्वामींच्या सेवेमध्ये आल्या. त्यांनी खूप वर्षापासून स्वामींची सेवा देखील केलेली, परंतु त्यांच्यावर असं संकट आलं की त्यांनी सेवा सोडून दिली. त्यानंतर मात्र स्वामींनी त्यांच्याबरोबर नक्की काय केले, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हॅलो.
अनुभव शेअर करायचा आहे. किती दिवस झाले स्वामी सेवा करताय?
स्वामी सेवा करायला त्याशी म्हणजे 2-3 वर्ष केली मी सेवा.
हां.
2-3 वर्ष म्हणजे 2-4 वर्ष केली समजा. पण मग त्याच्यानंतर इतकी सेवा करत होते, इतकी सेवा करत होते की फार समजा म्हणजे इतका जीव ठेवत होते की हद्दीच्या बाहेर समजा, नुसतं असं काळीज काढून ठेवायचं होतं समजा महाराजापाशी, म्हणजे इतका जीव होता महाराजामध्ये माझा. जास्त घात झाला माझा तर.
का, काय झालं?
आणि मग माझे मिस्टर, मी अशी सेवा करत होते ना, खूप सेवा करत होते मी. पारायण करून काय 2-4 5-7 दिवस झाला असेल पारायण करून. म्हणजे या गोष्टीला 2 वर्ष होत आलंय, आताची नाही गोष्टी.
बरं.
तर मग म्हणलं चला आता मला ते युट्यूबवर तुमचा नंबर दिसला, मग जाऊ दे आपण ताईशी बोलूनच घेऊ एकदा. इच्छा झाली तुमच्याशी बोलायची.
बरं बरं.
हा, तर म्हणून मग लावला कॉल तुम्हाला. तर मग असंच सेवा केली. मग त्यांना म्हणजे माझे मिस्टर 2 वर्षापूर्वी 2023ला ऑगस्ट मध्ये एक्सपायर झाले.
कसं काय?
हो, ऍक्सिडेंट मध्ये घरी येत होते. आमच्या शॉप आहे आमचं छोटस रबर मोडिंगचं.
हां.
तर मग ते मटेरियल घेऊन येत होते घरी.
हां.
तर त्याच्यामध्ये संध्याकाळ म्हणजे एवढी काय ट्रॅफिक नव्हती, काहीच नाही, काहीच नाही. रोड पण एकदम चांगला होता, पण समोर तो डायरेक्ट आला आणि त्यांनाच ठोकलं डायरेक्ट.
अरे अरे अरे.
इतका धावा केला, इतका धावा केला महाराजांचा, पण मग त्यांनी थोडं पण त्यांना अशी म्हणजे दयामया आली नाही त्यांच्या भक्ताची.
हं.
मग मध्ये मध्ये मग मी
अहो ताई, आता कसं ताई, आता तुम्ही बघा, तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला म्हणून तुम्ही स्वामींचा धावा केला. पण त्यांचं जर आयुष्यच तेवढं असेल तर स्वामी तरी काय करणार तुम्ही सांगा बरं?
हो.
आणि तसं पण स्वामी जन्म मृत्यूमध्ये नाही ना ढवळाढवळ करत.
हो मग आता
आणि महत्वाचं म्हणजे मृत्यू जरी आलेला असेल तर तो टाळता जर येत असेल तर नक्कीच टाळतात ताई. पण जर एकदा शेवटचा जर असेल चान्स तर ते नाहीच ना, त्यामध्ये नाहीच हस्तक्षेप करत ताई.
हं.
त्यांचं नशीबच तेवढं ना.
हो तर मग
आता तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये असता तरी देखील ते घडायचं घडणार होतं. नसता तरी सुद्धा ते घडणारच होतं ना.
हो बरोबर आहे. मग नंतर काय, मग मी सेवा सोडून दिली मग परत नंतर मग म्हणजे असं काही नाही, मला त्यांनी संकेत पण दिलं होतं, पण मी पागल, मला समजलंच नाही काही.
काय संकेत दिला होता?
आता मी म्हणलं त्यांनी म्हणजे असं व्हायच्या अगोदर समजा हे समजा आता आमच्या घरचे तर एक्सपायर व्हायचं समजा ऍक्सिडेंट व्हायच्या अगोदर मला त्यांनी संकेत दिलं होतं की मी म्हणजे असं एक हागंदारी होती आणि चालता चालता अशी खोल खड्ड्यात पडले, म्हणजे आपल्या खालच्या जमिनामध्ये पडले.
हां, खड्ड्यात पडल्या. हां.
खालच्या हो, म्हणजे आपला खालचं टाळ असतो ना, का तीन टाळ राहतात ना आपले.
हां.
हा, तर मग खालच्या खड्ड्यात पडले आणि मग मी असं मग स्वामी स्वामी करायला लागले, म्हणजे मला कुठंच काही लागलं नाही, मी डायरेक्ट नुसतं खड्ड्यात जाऊन पडले आपल्या खालच्या जमिनामध्ये.
हां.
हा, तर मग मी लगेच स्वामी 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 करायला लागले. हा. तर माझी आई कशी म्हणते, या तुझा स्वामी काय करण म्हणे, आता पडली खड्ड्यात, बघ तुला म्हणलं होतं मी होईल म्हणून असं काही.
हं.
तर मी म्हणलं नाही ग, माझा स्वामी बघ मला आजच काढते की नाही बाहेर. तर त्यांनी मला आजच काढलं बघा, जेसीबीला काढलं, कशाने काढलं काय माहिती, पण माझ्या अंगाला असं जरशी पण असं खरचटलेलं नव्हतं.
अरे वाह!
हा, आणि मग मी त्या आमच्या घरच्याला म्हणजे सांगायचं होतं मला, पण मग ते असं म्हणजे स्वप्न वगैरे काही म्हणजे असं म्हणजे विश्वास ठेवत नव्हते ते. ते म्हणायचे तुला नेहमी स्वप्न पडतात म्हणे तसेच, काही मलाच पडत नाही, तुलाच का बरं पडतात म्हणे.
हं.
शांत बस, काढते जायचं मला बोलू दे त्याच्यासोबत, येऊ दे कशी येईल ती. हां, तर मग असं झालं बाई. मग मी नंतर मग काय केलं, मग मला पण खूप राग आला. मग मी पण म्हणलं आता स्वामी सेवाच करणार नाही, आपण किती जरी काही म्हणलं तरी बिन स्वामी आपल्याला हेच नाही, मदतीला आले नाही म्हणलं, आपण किती हाक मागितली, किती भीक मागितली म्हणलं तरी पण स्वामीनं तारलं नाही म्हणलं, अशी एवढं कुठली गलती केली म्हणलं, काय माझं नशीब खराब आहे असं. मग काही मला दोष देत बसले, काही स्वामींना दिले.
हं, हं.
मग परत मग नंतर परत आणखीन प्रॉब्लेम यायला लागले, शॉप व्यवस्थित चालाना, माणसं ठिकाणा, काम जायला लागलं होतं माझं.
हं. अरे, अरे! हं, हं.
हा, म्हणजे म्हणजे परिस्थिती म्हणजे खूप हेच होऊन गेली मग.
हालाकीचीच झाली ना?
हा, हलाखीत झाली. एक तर मागं बघायला कोणी नाही, मुलगा छोटा आहे, एक मुलगी आहे.
हं, हं, हं.
म्हणलं आता एवढं मोठं तर संघर्ष करून उभा केलाय आपण, तर म्हणलं जाऊ दे म्हणलं, प्रयत्न तर करू म्हणलं आपण.
हां, हां.
बाकी स्वामींच्या हातात आहे, यश द्यायचं अगर ना द्यायचं का मला हे का म्हणजे हिंमत द्यायची का नाही द्यायची.
हं.
हां, त्यांनी हिंमत दिली मला, तसं नाही मग हे करायचं म्हणायचं, पण मग मध्ये मध्ये मी सेवा सोडून दिली.
हां.
मग परत म्हणलं जाऊ दे आता, शेवटी माझं नशीब खराब म्हणून मी परत ते हे केलं, स्वीकार केलं आणि हां, मग परत आपलं मग असं 8 दिवसाला 4 दिवसाला असं दर्शनाला जायचे.
सेवा केली.
आमचे ते केंद्र आहे ना,
हां, हां, हां.
आता मग मी जायचे मग मी केंद्रामध्ये.
हां.
तर शेवटी त्यांनाच त्यांच्याच चरणी जावं लागलं. मग समजा स्वामींना बी समजा परत घेतलं बा आपल्याला बी त्यांच्या सेवेमध्ये.
हां, हां, हां.
हा, मग माझं एका त्यानंतर मग सेवा माझ्या मग आता माझा शॉप आहे ना याचा रबर मोल्डिंगचा, आपल्याकडे समजा गाड्याचे पार्ट बनतात, छोटं शॉप आहे.
मग त्यानंतर काय काय? हां. हां, हां.
हा, तर मग गाड्याचे पार्ट बनते, तर मग मी तेच चालवते. मग आता सध्या हाय काम आहे समजा, पण मग माणसंच टिकत नाही त्याच्यामध्ये, असं होतंय. महाराज धावा करते, महाराजाचं भानते बोलते महाराजासोबत मी की महाराज मला साथ द्या, माझ्या मागं राहा म्हणून, माणूस द्या कामाला. पण मग काही आणखीन काही येत नाही.
हां.
मग एक दिवस असंच काम जाणार होतं, मग मी काय केलं, मंदिरात गेले
हां. हां.
स्वामींच्या, म्हणजे 4:30 5:45 वाजता गेले असं, आणि तिथं रडले, स्वामींशी बोलले आणि मग मी निघाले होते मग घरी.
हं. हं.
म्हणलं चला आता स्वामी येते म्हणलं मी, बोलवत जा असं.
हं.
तर मग माझ्या पाठीमागे एक माणूस होता बसलेला, ते माझ्याकडे बघू लागला.
हां.
मी त्याची माझी माझी एक नजर झाली. हा, इतकं चमकदार चेहरा होता बरं का त्याच्यावाला, स्वामीसारखंच होतं, टक्कल बक्कल स्वामीसारखंच होतं.
हां, हां. हां, हां.
आणि ते म्हणे त्या जे ज्यांची आरती होती का त्या लेडीजना काय केलं, त्यांना सांगितलं, म्हणजे पोलिसाचे कपडे होते त्यांच्याकडे, त्यांच्या अंगामध्ये.
हां.
तर मग त्यांना सांगितलं की दादा एवढा स्वामींना हार घाला म्हणे, हे करून साफ करून म्हणे, गंध लावा आणि हार घाला म्हणे.
हां, हां.
तर मग त्यांनी मग माझी इच्छा होती बाबा महाराज काही सेवा असली तर सांगा म्हणलं, करते मी आणि जाते म्हणलं मग.
हां.
तर मग ते मग हां, मग ते दादाने काय केलं, त्यांनी नाही केलं, मग स्वतः मला सांगितलं की ताई तेवढं अष्टगंधन ते लावा म्हणून.
अरे.
हां, मग तिथलं साफसूफ केलं, तर मग तिथलं साफ केलं.
हं.
मग नंतर मग आरतीचा टाईम झाला होता. मग त्या दीदीला म्हणलं चल येते का म्हणलं मी, आता काही राहिलं काय, मग जाऊ दे म्हणे आता हे एकल्याच्यात म्हणे, तुम्ही जा म्हणे आरतीच करून जा म्हणे मग.
हां. हां, हां.
बरं म्हणलं ठीक आहे, आरती करून जाते. मग मी गेले मग आरती करून. मग नंतर म्हणलं मग मला पण करायची इच्छा होती, ह्याला मग तिला माझं नाव वगैरे घेतलं.
हां, हां.
आणि त्याच्यावर मग 31 डिसेंबर होता, ते हे आपले 31 मार्च होता ना आपलं स्वामीचा प्रगट दिन.
हां. अरे वाह! प्रकट दिन.
हा, प्रगट दिन होता.
हां.
तर मग त्या अशी आरती करायची मला इच्छा झाली होती. तर मग लकी ड्रॉवर मग माझा पण नंबर लागला त्याच्यामध्ये स्वामीचा.
अरे वाह! ताई, अगदी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला आरती करण्याचा नंबर लागला ताई.
हा, नाही मग त्यांनी म्हणजे आरती नाही दिली मला, पण मग लकी ड्रॉ ते नावं राहतात ना, 12 महिन्याचे त्रिकाला आरती राहतात ना.
हां, हां, हां.
हा, तर मग त्या आरत्याने समजा भरपूर 200-250 लोक होते त्याच्यामध्ये.
हां.
काही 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 काहीला समजा काही काहीचं नाव नाही आलं, पण लकी ड्रॉ टाकतात ना, ज्याचे नाव निघेल त्याला आरती असं.
हां, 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 हां.
हा, तर मग त्याच्यामध्ये समजा माझं नाव निघालं, तर समजा इच्छा होती बा माझी की बा महाराजांना घ्यावा बा आरती, की द्यावा मला आरती म्हणून.
हां.
तर मग समजा हा दर महिन्याला आरती जाऊन करायची समजा, आता पुढच्या महिन्यापासून सुरू होईल पा आरती करायची.
हां, हां.
हा, तर मग लकी ड्रॉ मध्ये नाव निघलं बघा तेवढं. आणि मग त्या दिवसापासून काय मनात बसलं माझ्या काय माहिती. हा, त्याशी ते महाराजांचा फोटो साफ केल्यापासून, त्यांना गंध लावल्यापासून ना माझी इतकी इच्छा झाली की मला महाराजाचा मोठा फोटोच आणायचा म्हणून मला.
अरे <chuckles>
किती महाग असो काही असो, मला मला फोटोच आणायचा म्हणलं मला.
हां, हां, हां.
हा, तर मग मी एक जणाला आडवा दिले ते 100 रुपये.
हां.
तर मला काय त्याच्याकडचा फोटो आवडला नाही, तर मग मी मला केंद्रातला सारखा फोटो पाहिजे होता.
हां, हां.
तर मग मी ते 100 रुपये ते असे सोडून दिले. मग मला जाऊ दे असे मला आपण महाराजांच्या नावानं दिले, मला मी सोडून दिले ते.
हं, हं.
मग दुसरीकडे बघितला तर मग त्या ताईनं मला केंद्रातल्या फोटो सारखा त्यांनी बनवून दिला मग मला मोठा 1100 रुपयामध्ये.
अरे वाह! हां, हां.
हा, मग मी आणला, तर मग मी माझ्या शॉपमध्ये लावला. असं वाटतं मी कधी लावीन कधी नाही, कधी लावीन कधी नाही, इतकं असं म्हणजे
हो, ती ओढ <unintelligible> एकदा आपण स्वामींची भक्ती करायला लागलो का नाही ताई, आणि स्वामींनी जर आपली भक्ती स्वीकार केली ना, तर आपल्याला सुद्धा ओढ लागते स्वामींची.
हा.
की
हो, तेच मग इतकं लगे मग असं वाटलं की मग असं वाटलं नाही, मी मंदिर मी केंद्रातला सुद्धा फोटो महाराजांचा माझं सगळं काही मी माझ्या शॉपमध्येच आणून ठेवलंय. आता घरी पण मंदिर नाही, आता ते केंद्रात गेलं तरी नाही असं वाटतंय आपल्या इथे एवढा मोठा फोटो आणून ठेवला, म्हणजे स्वामी असं म्हणजे साक्षात आल्यासारखे वाटायला लागले बाबा की आपल्या शॉपमध्ये म्हणून.
अरे वाह! आपल्या अरे वाह! म्हणजे तिथे तुम्हाला जर ताई असं वाटतंय ना ताई, तर तिथेच आहेत स्वामी.
हा,
तुमच्या बरोबर हो.
हो, माझ्या शॉपमध्ये माझ्या अंगाला काटा, माझ्या काटा आला बरं अंगाला.
आहेत, आहेत. तिथेच आहेत. तुम्हाला जेव्हा आपल्याला वाटतं ना, की स्वामी आपल्या बरोबर आहेत, तर ते नक्कीच 100% बरोबर असतात ताई.
हो, आणि असं इतकं ना.
त्याच्यामुळे आपल्याला हं.
आणि मग ते फोटो लावल्यापासून आहे ना, मी आणल्यापासून आहे ना, तर मला असं वाटायला माझ्या शॉप गच्च भरलंय, असं भरल्यासारखं वाटायला मला, एकदम असं घवघव वाटायला, असं भरून वाटायला मला ते शॉप
हां, हो. अरे वाह!
माझं असं.
हां, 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 हां.
हा, आता काम वगैरे बी आहेत, पण मग थोडा माणसाचा प्रॉब्लेम येतो जरा, महाराज माणसंच पाठविना कामाला, काय करावं, कधी कधी पाठवतात.
पाठवणार की हो ताई. स्वामींना म्हणजे कसं आता स्वामींचं कसं नियोजन असतं ताई, पण त्यांच्या नियोजन कधी-कधी व्हायला पण पूर्ण वेळ लागत असतो ना ताई.
हा
आणि जेव्हा तुमच्या शॉपमध्ये स्वामी स्वतः माणसं पाठवतील ना, तेव्हा तुम्हाला पुन्हा माणसं शोधायची सुद्धा गरज लागणार नाही ताई.
हो, मग मी ते पण स्वामीकडून तेवढीच अपेक्षा करते बघ, नाही तर माझं सगळं काय सुरू आहे ते खूप संघर्ष करून ताई, इतकं संघर्ष करून केलं ना, तुम्हाला काय सांगा, माझी जर सांगायला माझी परिस्थिती सांगायला गेलं ना तर 2 रात्री 2 वेळी पुरणार नाहीत बघा.
आता हो, हो. नक्कीच. हां, हां, हां.
एवढं संघर्ष करून आणि कष्टाने इमानदारीनेच केलं बघा.
नाही ताई, आता तुम्ही अनुभव तुम्हाला आलेले शेअर केले ना, तर पुढचा अनुभव ना तुम्हाला हाच येणार की तुमच्या शॉपमध्ये आलेली लोकं एवढी इमानदार आहेत आणि स्वामी सेवेकरीच आहेत. हे तशीच लोकं स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आणतात ताई. की जी लोकं स्वामींची सेवेकरी असतात ना, त्यांची साखळीच असते ताई.
आता स्वामी शेवटी महाराजाकडून मी तेच अपेक्षा करते. माझ्या ताकद काम करण्यात माझी खूप ताकद आहे, मी रात्रंदिवस काम करण, पण मला काम पाहिजे आणि माझं शॉप व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. आता लोक बी कसं राहतात ना ताई, लोक पण असं समजा म्हणजे असं हसतात की बाबा बाई चालवती, हे बाईचं काय खरं आहे, म्हणजे हिने विकलं पाहिजे, मग आम्ही घेतलं पाहिजे, हिचं काम गेलं पाहिजे.
हां, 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 हां.
काही काही लोक असे विचार करतात, पण मग ते शेवटी स्वामींचेच हातात आहे.
असू दे, असू दे. हां, स्वामींना सांगायचं आता तुमच्या शॉपमध्ये स्वामी आहेत ना.
म्हणजे कसं ना ताई, मी रात्रंदिवस म्हणजे 24 घंटे समजा मी झोपल तेवढंच एक 5-6 घंटेच फक्त झोपल तेवढंच खायचं, नाही तर एरी मी 24 तास कामातच बिझी आहे. इतकी बिझी असते की खूप म्हणजे असं हे राहते मी, मला वेळच भेटत नाही. तर मग मी काय करते, जेवढं मी अनुभव तुमचे काय ऐकते, दुसऱ्यांचे काय ऐकते, तारक मंत्र असे स्वामी समर्थाचं मंत्र असे जप दिवसभर असं ऐकत राहते, सकाळ संध्याकाळ लावत राहते कधी पण.
हं.
हां, तेवढं करते बघा.
हां.
मग बाकीची माझ्याकडे या कामामुळे सेवाच होत नाही माझ्या बरं का. माझ्या डोक्यामध्ये इतकी निगेटिव्हिटी येत होती, खूपच येत होती. मी म्हणायची बाई आता काम जर नाही राहिलं कसं होईल, काय होईल, आपल्या लेकराचं कसं होईल, काम राहिलं लोक हसतील, अशी खूप म्हणजे अशी निगेटिव्हिटी येत होती माझ्या डोक्यामध्ये.
हं.
हा, पण मग त्या दिवसापासून मंदिरात गेलते का, मग त्या दिवशी माझी म्हणजे एकदम अशी ताकद आली की नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहे आणि असं होऊ शकत नाही.
मनामध्ये हां. हां.
हां, असं हां
ताई हे खूप महत्वाचं आहे. स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी बघा, कोणी स्वामी सेवेकरी असो किंवा नसो, स्वामींकडे पाहिलं की प्रत्येकाला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, नसं बरोबर पाठीशी हो.
हो, आणि ते खरोखर ज्याला वाटतं ना की हे आपल्यासाठी स्पेशल स्वामी म्हणाले आहेत, तर नेहमी त्याला जेव्हा फील होतं ना, तर ताई त्याच्याबरोबरच स्वामी असतात. त्याच्या पाठीशी स्वामी अगदी 100% असतात.
हां, मग स्वामीला मग मी आता आता फोटो आणल्यापासून रोज त्यांची दिवाबत्ती, अखंड दिवा राहतो माझा शॉपमध्ये.
अरे वाह! हं.
हां, शॉपमध्ये अखंड दिवा. इतकं मी ना दिवसभर म्हणजे त्यांच्याकडे बघत राहते, बोलत राहते, स्वामी द्या पटकन माणसं द्या, आता माणसं नाही कसं करू काय करू.
हं.
पण मग असं वाटायला ना खरंच असं की माझं शॉप खूप भरलेलं आहे आणि स्वामी असं ठामपणे माझ्या पाठीशी उभा आहे, मला कसलीच चिंता नाही. पण मग आता येऊच तर कसं माणसं येऊस तर माझा जीव खचूनच जातो ना.
हो, हो. आणि आता ताई
आता माणसं नाही, काम तर आहे, पण मग आता माणूस नाही तर काय करू.
हो ना, हो ना. नाही तुम्हाला आता वाटतंय ना की माझा शॉप भरलेला आहे. म्हणजे ही पूर्वकल्पना असते ताई.
हो
म्हणजे स्वामी कधीच त्या मार्गाला लागलेले आहेत तुमच्या शॉपमध्ये लोकं भरण्याच्या.
हा हा.
म्हणजे तुम्हाला
माझ्या अंगाला तर इतकं काटे आले ना खालून पर अंगावरती परत असे काटे गेले अंगात बोलतात.
जेव्हा अनुभव एक शेअर होतो ना, तेव्हा स्वामी तुम्हाला पुढचा तोच अनुभव देणार की जो तुमच्या मनामध्ये चाललेला आहे की आपल्याला चांगली लोकं भेटली पाहिजेत.
हो, माझं तर तेच चालू आहे की बाबा इमानदारी भेटलं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, आपण इथं असो नसो. स्वप्न तर त्या दिवशी आता मी त्र्यंबकेश्वर नारायण नागबळी करायला गेलते, तर तिथलं म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये मी असं म्हणजे महादेवाचं मंदिर होतं आणि तिथून सगळं असं म्हणजे पांढरच होतं आणि तिथं कोणालाच येऊ दिलं नाही.
हां, हां. हां.
हा, लोक म्हणजे कोणत्याच लोकांना येऊ दिलं नाही.
हां.
आणि मग मी लगेच आतमध्ये गेले आणि त्या महादेवाच्या तिथलं तीर्थ घेऊन आले.
अरे वा.
तीर्थ मी तीर्थ भरला नाही, इथं खूप म्हणजे खूप गर्दी होती तिथं प्रचंड.
हं. हां, हां, हां.
हो.
त्यात तुम्हालाच नंबर मिळाला.
आणि मग मी तिथलं, हा, माझाच नंबर लागला. मी आतमध्ये गेले सगळं, मग तिथलं तीर्थ घेऊन आले मी.
अरे वा! बघा किती भाविक एवढ्या लोकात तुमची निवड झाली ताई.
हो, म्हणजे रात्रीचीच गोष्ट आहे, स्वप्न पडल्याची रात्रीचीच आहे.
हां, हां, हां.
आणि हा अशीच एक ताईला मी तिथं समजा त्र्यंबकेश्वरला गेले आणि तिथे एका ताईला मी मूर्ती दिली बघा कशाच तरी, पण मी ती बघितलं पांढऱ्या कलरची होती बघा ती, आता कशाची होती ती मला आठवत पण नाही आणि मला ते समजलं पण नाही नेमकं कशाची होती म्हणून.
हां, हां, हां.
पण पांढरी मूर्ती होती आणि अशीच माझी मैत्रिणी तिचे मिस्टर तिला म्हणजे हे करत नव्हते ना, वागवत नव्हते आणि ती डॉक्टरीने आमच्या बाजूला राहत होती तर.
हां. अरे वाह! आणि डॉक्टर हां, हां, हां.
हो, ती आमच्या बाजूला राहत होती. हा, तर मग ते थोडासा परिचय होता आमच्यावाला, तर मग ती पण माझ्या स्वप्नात आली का मग मी तिला असं काहीतरी गिफ्ट दिलं बुवा आणून नेऊन मी तिला.
हां, हां. हां, हां, हां.
हा, अशी मग संगमनेरचीच मूर्ती होती, पण मग ती आठवण आता महादेवाची होती का स्वामींची होती. तर पण मग ते काय झालं, मी दिली तिला, पण थोडीशी एका साईडने अशी फुटलेलीच निघाली बघा ती.
अरे बापरे! हां.
हा, तर मग म्हणलं बाई असं स्वप्न का म्हणून पडलं असं काय काय माहिती म्हणलं, आता काय आपला आठवत नाही.
हां, हां. आणि मग ती काय म्हणजे तुमच्या मैत्रिणीला दिली का त्या डॉक्टरणीला?
हा, मी हा, तर मग ते मला म्हणजे असं स्वप्न पडलं की डॉक्टरनीच की बाबा चांगलं झालं, तिचा नवरा आला, ते स्वीकारलं तिला असं.
अरे वाह! हां, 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 हां.
हा, तर मग मी तिला कॉल करून विचारावं मला, पण मग ताई माझं स्वप्न असं आहे, माझं स्वप्न 6 महिने हो की महिन्याने हो, माझं खरं 100% खरं होतं, मग खरंच होतं.
हां. हां, हां. म्हणजे तुम्हाला दृष्टांत दिला जातोय ताई.
मला या स्वप्न, हा, मला खूप म्हणजे असं अनुभव मी घेतलेले स्वप्नाचे, तर माझं ते सक्सेस होतं ते.
हां, म्हणजे अजून काय काय आलेलं तुम्हाला स्वप्न म्हणजे ती खरे झालेले?
म्हणजे असं असं एक जणीला म्हणजे घर घ्यायचं होतं, तर मग ते मैत्रीणच होती आमची, शेजारी राहत होती.
हां. हं.
तर मग मी म्हणलं का गं तू घर घेतलं म्हणलं, मला सांगितलं नाहीस काय नाही. हा, तर मग नाही गं म्हणे, मला हे काय झालं म्हणे, सांगितलं नसतं का म्हणे, पण खूप म्हणजे असं गडबडीतच झालं म्हणे.
हां, हां. हां.
तर मग तिचं लगे वर्ष ना का 2 वर्षांनी तिचं घरच झालं तिच्यावर.
अरे वाह! म्हणजे तुम्हाला पूर्वकल्पनाच होते कोणत्याही घटनेची.
हो हा, कल्पना होती मला सांगते, पण मग ते मला कळतच नाही अहो कधी कधी.
हां, हां, हां.
असं होतंय.
हां.
मागं पण एकदा असंच स्वप्न पडलं की माझी मशीन होती आणि ती मोटर जळाली ना, मी समोरच्या दादाला बोलून घेतलं की दादा बघा बरं मोटर काय झालं म्हणून. आणि खरंच अहो ते 4-8 दिवसानंच मोटर जळाली माझी.
हां, हां. हां. <chuckles> म्हणजे ते मोटर जळणार ते अगोदरच स्वामींनी तुम्हाला दाखवून दिलं की मोटर जळणार आहे.
हो ना, तसं मग ते अगोदर दाखवते, हा दाखवते, पण मला ते समजतच नाही बघ. मग त्याच्यावर आपण इलाज काही करू शकत नाही ना.
हो ना. नाही, जे घडायचंय ते घडून जाणार ताई. पण ते तुम्हाला पूर्वकल्पना देतात, की आता हे तुझ्या बरोबर घडणार आहे.
दाखवतात हा. तेच ना. मग आता हे मिस्टरांचं बी बघा की त्यांनी सांगितलं होतं तू खड्ड्यात पडणार आहेस म्हणून, पण शेवटी समजा स्वामींनाच काढलं म्हणायचं, आपल्याला ताकद दिली शेवटी त्यांनी.
हो, हो.
नाहीतर मला काही येत नव्हतं ताई, मी काहीच मला म्हणजे झिरो, म्हणजे काहीच माहिती नव्हतं व्यवहाराच्या बाबतीतलं नाही, काहीच नाही.
म्हणजे हां, हां.
पण मग तरी बी कसं तरी स्वामी सांभाळतात, ताकद देऊन त्यांचं नामस्मरण करून काही हे करायचं काही.
हो, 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 हो. ताई, आता तो खड्ड्यात तुम्ही पडला ना, ते म्हणजे तुमच्या मिस्टरांचं संकट, म्हणजे तो खड्डा तुम्ही त्यात पडला आणि स्वामींनी तुम्हाला त्यातून बाहेर काढलं.
हो.
म्हणजे इथून पुढच्या आयुष्यात स्वामी तुमच्याच बरोबर आहेत.
वर काढलं. हो, तेच ना.
हं, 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 हं.
मग आता काय एवढीच इच्छा आहे स्वामीकडून की स्वामी माझं शॉप व्यवस्थित चालू द्या बाबा, आणि ज्या माझा मुलगा आहे त्यालाही सेवेकरी बनवा तुम्ही आणि माणसं टिकून राहू द्या बाबा, एवढीच इच्छा आहे स्वामींकडून.
अगदी 100% स्वामी पूर्ण करणार हो ताई.
बाकीचं तर काय बी. हो.
आणि आपली स्वामी सेवेकरी आहेतच ताई.
आणि शेवटी मी फक्त हा मी फक्त
ऐकणारे ते सर्व आ?
आणि आता कारण की मी खूप म्हणजे असं पाहुण्या रावळ्याला ह्याला त्याला खूप म्हणजे लोकांनी समजा पाहुण्याची अपेक्षा केली, ह्याला त्याला फोन लावते, खूप खूप म्हणजे केलं. पण मग मी आता सगळं सोडून दिलं. खरंच म्हणलं स्वामी कोणीच नाहीये म्हणलं, आता फक्त तुम्ही आणि मीच आहे म्हणलं आता.
हो, हो, हो. आणि हाच विश्वास खूप मोठा असतो ताई.
हो, आता फक्त पूर्ण विश्वास आता त्या महाराजांवर सोडून दिला आता शेवटी त्यांची जी जशी काही इच्छा असेल तशी.
आणि आणि नक्कीच नक्कीच, नक्कीच स्वामी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करणार आणि आता जे आपले स्वामी सेवेकरी जे ऐकणारे आहेत ना, ते सुद्धा त्यांची सुद्धा तुम्हाला थोडी का होईना त्यांना जेव्हा अनुभव ऐकल्यानंतर खूप बरं वाटेल किंवा एखाद्याला मदत होईल, तर त्याचं सुद्धा तुम्हाला की त्यांना समाधान मिळालं, त्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला मिळणार आणि स्वामी आपल्या भक्तांबरोबर नेहमी असतात ताई.
हां. हो, तेच ना, तेवढंच अपेक्षा नाही तर बाकी काय नाही बघ.
हो.
तर घर घर स्वतःच आहे, माझ्या कंपनीची जागा स्वतःची आहे, बिझनेस बी समजा दुसऱ्यापेक्षा आपलं बरं आहे बाबा, आपलं पोट भरतंय तेवढं तेवढं तर आहे.
हां, हां, हां. नाही.
हां,
देणार, देणार स्वामी साथ देणार ताई.
मग त्याचं असं असं वाटतंय बाबा, आता समजा लोक आता काही काही कसं असतं, भावकी झालं, काही पाहुणे रावळे असतात, काही त्यांचे मित्रमंडळी असतात, तर मग असे हसतात का नाव ठेवतात. मग ते मी मग स्वामीला एकच म्हणते, स्वामी मला ताकद द्या, मला मी कष्ट करा खूप हे, पण मला ताकद द्या, माझ्या पाठीशी उभं राहावं मला.
हो ना, हो ना, हो.
माझ्या केसालाही धक्का लागू देऊ नका. मग रात्रीचे मला 12-1 वाजता ना घरी जायला, कधी 11 वाजता, कधी 10 वाजता, तर कधी कधी जाते शॉपमध्ये.
हं, हं, हं. हां.
हां, हां, हां. नाही, तुम्ही खरोखरच ना असं म्हणजे खूप महिलांचा एक आदर्श बनणाऱ्या ताई आहात.
आ
आदर्श बनणाऱ्या ताई आहात तुम्ही. म्हणजे काही महिलांना नसतं ना बाहेर रात्रीचं वगैरे काम करण्यास भीती वाटत असते, तर तुमच्याकडून खूप काही महिलांना म्हणजे प्रोत्साहन देखील भेटणार ताई, की एक स्त्री काहीही करू शकते.
हो. मग याच्यामधलं म्हणजे मला काहीच माहिती नव्हतं ताई, तरी पण मी निर्णय घेतला की नाही हे आपलं शॉप आहे बंद नाही करायचं, चालू ठेवायचं. कारण की ह्याच्या अगोदर आम्ही म्हणजे खूप प्रयत्न केला की काम वाढायचे, तर आम्हाला काम बाहेरचं भेटलं नाही. मग देवाच्या आशीर्वादाची कृपा समजा स्वामी महाराजांच्या कृपेने कमीत कमी माझं जे काम आहे ते तर चालू आहे ना.
आता तुमच्या बरोबर स्वामी होते ना तुम्हाला?
अक्षरशः ते पण माझं काम म्हणजे बंद होणार होतं ताई, पण मग महाराजाला मी एकच विनंती केली, महाराज आता तुम्ही जर हे असाल मला तुमची अशक्य शक्य गोष्ट मला 3 वाक्याची मला परिस्थिती द्या म्हणलं.
अरे वाह!
म्हणजे मला हा तर मला वाटलं नव्हतं की माझं हे समजा हे होईल म्हणून, पण माझं मन सांगत होतं मला हे काम जाणार नाही म्हणून.
अरे वाह! म्हणजे ते मन म्हणजेच <chuckles> स्वामींवर असलेला विश्वास होता ताई.
हा माझं मन मला सांगत होतं असं होऊ शकत नाही, नाही असं होणार नाही म्हणलं, पण मग काय सांगता येत नाही आता शेवटी महाराजांची इच्छा. खूप प्रयत्न केला मी, म्हणजे केंद्रातल्या पण दादाशी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मग ते पण म्हणजे काही जास्त एवढं काही हे केलं नाही त्यांनी, बघत म्हणे बोलत म्हणे.
हो, हो. हं, हं, हं. नाही तुमचं ते
तर मग मी म्हणलं नाही म्हणलं स्वामी, म्हणलं आता कोणीच नाही म्हणलं स्वामी, आता मला तुम्हीच आहेत, फक्त तुम्हीच आहेत म्हणलं आता माझ्यासोबत.
हं, हं. आणि तुमचं ते स्वप्न होतं ना ताई, खड्ड्यातून स्वामींनी बाहेर काढलं.
हो.
म्हणजे संकेत करतंय की तुमच्या बरोबर स्वामी आहेत.
हां
म्हणजे तुम्ही जरी खड्ड्यात पडला तरी स्वामींनी नक्की बाहेर काढलं.
आज वरती काढलं.
हो.
हो मग तेच म्हणते ना, आता 2 वर्ष झालं ताई माझ्या आणखीन केसालाही धक्का नाही. हे ठीक आहे थोडे फार एवढी तेवढी फसवणूक तर होणार, पण मग एरिया तर शेवटी आपला इज्जतीचा सवाल राहतो ना,
हां. हां, बिझनेस आहे ना ताई मग.
बिझनेस आहे शेवटी. हा कसे कसे लोक, पण खरंच स्वामी कृपेने महाराजांना, महाराज आहेत माझ्या पाठीशी, ठामपणे उभा आहेत असेच. तर पण मग माझ्या केसालाही धक्का लागला नाही ना आणखीन कोणी असं काही मला वाईट बोललेलं नाही, कोणी वाईट नजरेने बी नाही आणखीन.
आणि तेवढं एवढं म्हणजे रात्रंरात्र काम करताय म्हणजे स्वामी तुमच्या पाठीशी असल्याशिवाय असं होणं शक्य आहे ना?
हो
अशक्य आहे ताई.
हो तेच.
हं.
हो आणि पाहुणे रावळे पण म्हणतात ना खरंच तिची पण कमाली म्हणे खरंच.
स्वामी
आणि ताई माझं म्हणजे मिस्टरांना 13वा दिवस पण नाही झाला, 14 दिवशी ते गोड जेवण राहते ना, गोड जेवणाच्या दिवशी मी लगेच शॉपमध्ये आले, कंपनीत कामाला आले.
हां, हां, हां.
मी दुःख सुद्धा धरलं नाही त्या कामासाठी, माहिती आहे का, की नको आपल्या मागे लेकरं येतं, लोकांचं देणं घेणं आहे, परत आपलं काम जर गेलं परत आपलं भेटणार नाही, म्हणून मी लगेच कामाला आले, शॉप चालू केलं मी लगेच स्वतः येऊन.
हां, हां, हां. नाही बळ ना
हा की मी खसून नाही गेले, की मी म्हणले पण नाही. हा
हे बळ स्वामींमुळेच भेटतं ताई.
हो असं जाऊ दे म्हणलं आता शेवटी आता स्वामी दुःख दिलं म्हणलं आता कमी झालं मला स्वामी, आता तरी दुःख नका देऊ म्हणलं, आता खूप दुःख दिलं मला तुम्ही मला.
हां, हां, हां. आणि नाही देणार आता स्वामी तुम्हाला दुःख ताई.
हो.
हा, खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते काय काय अनुभव आहेत तेवढ्या.
अनुभव आला दिला मला महाराजांनी अनुभव, मी तुमच्यासोबत शेअर करा.
नक्कीच आणि देणारच ताई. आता बघा तुम्हाला जो अनुभव येणार ना तुमच्या मनासारखाच येणार ताई.
हो. खरंच ना असं वाटतंय की लई माझं शॉप भरेल, मला भरेलच वाटलं. जे मी जेव्हापासून ते फोटो आणला ना मी तेव्हापासून मला असं भरल्यासारखंच वाटतंय माझं शॉप.
हा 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 आणि भरणारच बघा आणि पुढचा अनुभव तो शेअर करणार ताई.
हो. <laughs> तुमचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद.
स्वामींचा आशीर्वाद खूप महत्वाचा आहे ताई.
हो ना.
अनुभव शेअर करते मी ताई.
हो ठीक आहे, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा मनापासून भक्ती केली जाते तेव्हा असेच सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आपल्या भक्तांना कधीच स्वामी एकटे देखील सोडत नाहीत. तर तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून का एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. श्री स्वामी समर्थांनी अनुभव तर तुम्हाला दिलेला आहे, परंतु तुमचं काम आहे की तुम्हाला आलेला अनुभव हा शेअर करायचा आहे. त्या जेव्हा तुमचा अनुभव एखाद्याला ऐकायला येतो तेव्हा मात्र त्याला खूप काही मदत देखील होत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यामुळे आलेला अनुभव हा तुम्ही सर्वांनी नक्कीच शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.